गवळण. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. दही ठेवलंय शिंक्यावरी, म्हणते दे मजला लवकरी. दही ठेवलंय शिंक्यावरी, म्हणते दे मजला लवकरी. शिंके तोडून माठ फोडून आणलंय दारात. शिंके तोडून माठ फोडून आणलंय दारात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला बांधीन उखळाला, दोर बांधीन पायाला. तुला बांधीन उखळाला, दोर बांधीन पायाला. घर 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 उखळ फिरवून आणलंय दारात. घर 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 उखळ फिरवून आणलंय दारात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. एका जनार्दनी गाव सद्गुरूला शरण जावं. एका जनार्दनी गाव सद्गुरूला शरण जावं. रंग सावळा रूपी गोजिरे भरलंय मनात. रंग सावळा रूप गोजिरे भरलंय उन्हात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात.